नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? सगळ्यांना हॅपी दिवाळी. मस्तपैकी बघा, लक्ष्मीपूजनाची तयारी झालेली आहे आणि ही अशी रांगोळी काढलेली आहे मेन डोरला. आणि मस्तपैकी इकडं बघा, छान काढली ना रांगोळी. आणि डोर पण कसा आहे मस्त. हे नवीनच आहे, म्हणजे ह्या वर्षी झालेलं आहे, ते आणलेलं आहे. आणि आज फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे मस्तपैकी आपले हे झेंडूच्या फुलांचं. खास अशी लक्ष्मीपूजनाची तयारी केलेली आहे डोरमध्ये. आणि माझा लुक मस्तपैकी केलेला आहे. कसा? छान ना? चला आता आमच्या घरामध्ये. इथं बघू शकता, पण नवीनच केलेलं आहे डेकोरेशन. मस्तपैकी पडदा आहे हा असा. आणि आपल्या फुलांच्या माळा आहेतच छानपैकी तिकडे पण. आणि हे बघा आमचे आहो. हॅपी दिवाळी सगळ्यांना करा. आणि इकडं आहे गॅलरी. ह्या गॅलरी अशा केलेलं आहे, हॉलची गॅलरी आहे, त्याचं डेकोरेशन असं केलेलं आहे मस्तपैकी. आणि सगळ्यांचं झालेलं आहे म्हणजे लक्ष्मीपूजन. बघू शकता फटाके किती छान छान सगळीकडून आवाज येतात. असं मस्त डोर. आणि इथं छानपैकी लक्ष्मीपूजनाची तयारी केलेली आहे, बघू शकता. धनधान्याने लक्ष्मीची ओटी भरलेली आहे छानपैकी.
कसं आहे लक्ष्मीपूजनाची तयारी. आणि हे छान हे बनवलेलं आहे कमळ, देवीला आवडतं ना, माझ्या मुलीने बनवलेलं आहे मस्तपैकी. आणि हे मी सगळं घरी बनवलेलं आहे पदार्थ दिवाळीचे, काही विकत आणलेलं नाही, सगळं घरी बनवलेलं आहे. आणि मस्तपैकी हा पण कॉर्नर असा केलेला आहे. चला, असं झालेलं आहे आमचं लक्ष्मीपूजन.